police भरती MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे इतिहासावरील 50 प्रश्न आज आपण घेणार आहोत. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्र आढळतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे जातक कथा. प्रश्न 2, प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारत कोणी लिहिले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महर्षी व्यास यांनी. प्रश्न 3, मूळ रामायण कोणी लिहिले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऋषी वाल्मिकी यांनी. प्रश्न 4 पाहूया. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर त्याचं योग्य उत्तर आहे चाणक्य यांनी. प्रश्न 5, होट्टल मंदिर कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हेमाडपंथी. प्रश्न 6, कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सामवेद. अतिशय महत्त्वाचे प्रश्न असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले आहेत, तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहूया प्रश्न 7, जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे आगमसूत्र. प्रश्न 8 पाहूया. अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिले? तर त्याचं योग्य उत्तर आहे शंकराचार्य यांनी. प्रश्न 9, संस्कृत कवी कालिदासने नागपूरमध्ये रामटेक येथे कोणते काव्य रचले? तर त्याचं योग्य उत्तर आहे मेघदूत. प्रश्न 10, कोणत्या वेदांमध्ये औषधी वनस्पतींची माहिती दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अथर्ववेद. प्रश्न 11, देवगिरी किल्ला कोणत्या घराण्याने स्थापित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे यादव घराणे. प्रश्न 12 पाहूया. कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रकूट राजा. प्रश्न 13, गौतम बुद्ध यांच्या जन्मस्थळ कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लुंबिनी. प्रश्न 14, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे पल्लव राजांनी. प्रश्न 15, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण कोणाची आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गौतम बुद्ध यांची. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती रिपीट प्रश्न येतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहूया प्रश्न 16, रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे तुलसीदास यांनी. प्रश्न 17, महाभारतातील धृतराष्ट्र या राज्याच्या पत्नीचे नाव काय होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गांधारी. प्रश्न 18, बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे हसन गंगू यांनी. प्रश्न 19, बाबरचे आत्मचरित्र बाबरनामा हे कोणत्या भाषेत रचले गेले? तर त्याचं योग्य उत्तर आहे तुर्की भाषेत. प्रश्न 20 पाहूया.
औरंगजेबाची कबर कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर खुलताबाद इथे. प्रश्न 21, फत्तेपूर सिक्रीची निर्मिती कोणत्या मोगल राजाने केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे अकबरने. प्रश्न 22, पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे बाबर व इब्राहिम लोधी. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा, नोट डाऊन करून घ्या. प्रश्न 23, कुतुब मिनारची उंची किती मीटर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 73 मीटर. प्रश्न 24, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुरंदर किल्ल्यावरती. प्रश्न 25, पेशवे काळात मामलेदाराच्या कचेरीत कोण अधिकारी असे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुजुमदार. प्रश्न 26, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजमाता जिजाबाई. प्रश्न 27, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कधी झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 6 जून 1674ला. प्रश्न 28 पाहूया. छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे बुधभूषण, नायिकाभेद, नखशिखांत, सात शतक असे त्यांनी ग्रंथ लिहिले. प्रश्न 29, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात हंबीरराव मोहिते कोण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सेनापती. प्रश्न 30, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1761ला. प्रश्न 31, इतिहासातील प्रसिद्ध 3 लढाया गाजलेले पानिपत शहर कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हरियाणा राज्यामध्ये. खूप साऱ्या परीक्षांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. प्रश्न 32 पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? सर्वांना माहितीच असेल, शिवनेरी किल्ल्यावर, जुन्नर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. प्रश्न 33, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजगड. तसंच तुमच्यासाठी हा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम कोणता किल्ला जिंकला? याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या. प्रश्न 34, दुसरे इंग्रज मराठा युद्ध कोणत्या ठिकाणी झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आसई अकोला इथे. प्रश्न 35, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे रायगडावरती. प्रश्न 36 पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधानांना काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेशवा. प्रश्न 37, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला सर्वात आधी जिंकला? तर त्याचं योग्य उत्तर आहे तोरणा. प्रश्न 38, तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे सदाशिवराव पेशवे यांनी. प्रश्न 39, 1802 मध्ये कोणी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे दुसरा बाजीराव यांनी. प्रश्न 40 पाहूया.
छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे वढू बुद्रुक येथे. प्रश्न 41, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1657ला. प्रश्न 42, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रतापगड इथे. प्रश्न 43, शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे बाजीराव पेशवे यांच्या. प्रश्न 44 पाहूया. कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्लासीची लढाई. प्रश्न 45, प्लासीची लढाई कोणाकोणामध्ये झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिराज उद्दौला व इंग्रज. प्रश्न 46, बक्सारची लढाई कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 22 ऑक्टोबर 1764ला. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी आलेला आहे. प्रश्न 47, मुंबई ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोर्तुगीज यांना. यावर्षी पोलीस भरतीला सुद्धा हा प्रश्न विचारला गेला होता, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. प्रश्न 48, ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुरत इथे. प्रश्न 49, कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1813 सनदी कायदा. प्रश्न 50, वास्को the gamma हा कालिकत बंदरात कधी आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 20 मे 1498ला. हे आजचे 50 प्रश्न इतिहासावरील अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.